आज गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिनी गुरुवर्य छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या समाधीचे पुजारी, श्री रायगडचे वारकरी, आंतरराष्ट्रीय शिवचरित्र व्याख्याते श्री शिवसंत श्री कृष्णाजी निवृत्ती पाटील गुरुजी, पन्हाळा कोल्हापूर यांनी स्वराज्य संकल्पक आबासाहेब श्री शहाजी महाराज यांच्या होदेगिरी कर्नाटक इथं असणाऱ्या पवित्र समाधीला पाणी घालून पूजन केलंय. गुरुजींचं हे व्रत गेले 9 वर्ष सुरू आहे. पाटील गुरुजी गेले 23 वर्षापासून प्रत्येक महिन्याचा पहिला आठवडा किल्ले रायगड इथं जाऊन छत्रपती श्री शिवरायांच्या समाधीचं पूजन करतायत. आजही हे पूजन अखंडितपणे चालू आहे. कृष्णाजी पाटील गुरुजींनी आजवर महाराष्ट्रभरातील 1500च्या वर शाळा, महाविद्यालय आणि त्यासोबतच मॉरिशस इथं देखील शिवचरित्रावर आधारित व्याख्यानं दिले आहेत. गुरुजींनी आजवर 201 किल्ल्यांचं दर्शन घेतलंय आणि गेल्या 25 वर्षात अनेक शिवभक्त तसेच शालेय विद्यार्थ्यांना 48 गड किल्ल्यांची भ्रमंती घडवून आणली आहे. यासोबतच श्री शिवरायांच्या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती दिलेल्या पन्हाळगड, बाणूरगड अशा आपल्या अनेक मावळ्यांच्या समाध्यांना पाणी घालण्याचं शिवकार्य देखील गुरुजी गेली अनेक वर्ष निरंतरपणे करतात. पाटील गुरुजींनी आजवर 50,000च्या वर शिवभक्तांना रायगड दर्शन घडवलंय. तसेच त्यांनी 1205 वेळा किल्ले रायगडास भेट दिली आहे. कृष्णाजी पाटील गुरुजींच्या गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या शिवकार्याची दखल घेत महाराष्ट्रातील विविध संस्थांकडून गुरुजींना शिवसंत, शिवप्रेरणा विभूषण, छत्रपती शाहू महाराज अचिव्हमेंट अवॉर्ड तसेच रायगडचा वारकरी अशा अनेक सन्मानांनी सन्मानित करण्यात आलं. तरी अशा या शिवभक्तांसाठी गुरु व मार्गदर्शक म्हणून अविरतपणे कार्य करणाऱ्या श्री कृष्णाजी पाटील गुरुजी यांना महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.